टीचर, आम्हाला हाच प्रश्न पडला, गुरु म्हणजे काय?
हा, तर बघा, गुरु म्हणजे काय या दोन शब्दातच गुरुचा अर्थ लपलेला आहे. गुरु म्हणजे काय तर अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. म्हणजे तुम्हाला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा हा कोण असतो? गुरु असतो.
काळामध्ये मोबाईल युट्यूब असताना गुरुची गरज काय?
हा, गुरुची गरज काय तर बघा, आता मोबाईल आणि इंटरनेटवरती तुम्ही काहीही सर्च केलं तरी तुम्हाला लगेच दिसून येतं, हो ना? तुमचा अभ्यास असो काय, मग तेही गुरुच आहे. परंतु गुरु हा प्रत्यक्षात हवा. ऑनलाईन गुरु तुम्हाला मार्गदर्शन असं नाही करणार की काय बघावं काय नाही, म्हणजे चांगल्या आणि वाईट गोष्टी तो सांगणार नाही. म्हणून प्रत्यक्षामध्ये तुम्हाला गुरुची गरज असते. समजलं?
तर मग तुम्ही आम्हाला का रागवता?
हा, का रागवता बघा, प्रेमापोटी रागवते. तुमचे आई वडील हे मार्गदर्शक आहेत, मग तेही तुम्हाला ओरडतात की नाही? कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत कुठल्या वाईट आहेत याचे तुम्हाला मार्गदर्शन करतात. मग गुरुही तसाच असतो. गुरुलाही वाटतं की माझे विद्यार्थी चुकला नाही पाहिजे, म्हणून मी तुम्हाला ओरडते तुमच्या प्रेमासाठी.
आम्ही तुमचे धन्यवाद कसे मानू?
हा, आता तुम्हाला माझे धन्यवाद मानायचे त्यासाठी एकच करा, तुम्ही खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा आणि देशाचे एक चांगले नागरिक बना आणि तीच मी माझी गुरुदक्षिणा समजेल. आज तुम्ही मला एक वचन द्यायचं.
आम्ही वचन देतो की आम्ही शिकू, शिकून मोठे होऊ आणि तुमचं नाव उज्ज्वल करू.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.